हाय फ्रेंड्स, आज आपण या व्हिडिओमध्ये इयत्ता पाचवीतील गणित विषयाचा उदाहरण संग्रह 8 सोडवणार आहोत. यामध्ये आपल्याला काही बेरजेची गणितं अभ्यासायची आहेत. चला तर मग सुरू करूयात उदाहरण संग्रह 8. या ठिकाणी पहा, त्यांनी सांगितलेलं आहे बेरीज करा आणि तुम्हाला एकूण 10 गणितं बेरजेची दिलेली आहेत. तर ती गणितं आपण क्रमाक्रमाने सोडून पाहू. 42,311 अधिक 65,36,624. पहा, या ठिकाणी एक महत्त्वाची बाब आपण लक्षात घेणार आहोत. गणित लिहित असताना एककाच्या खाली एकक, दशकाच्या खाली दशक अशा प्रकारे ज्या त्या स्थानचा अंक त्याच्याच दुसऱ्या स्थानाच्या खाली आला पाहिजे. जर तुम्ही हे गणित असं लिहिलं 42,311 अधिक 65,36,624, तर याचं उत्तर तुमचं कधीच बरोबर येणार नाही. त्यामुळे एककाच्या खाली एकक अशा प्रकारे वहीमध्ये लिहून घ्या. आता आपण सोडवू. 4 आणि 1 5, 2 आणि 1 3, 3 आणि 6 9, 6 आणि 2 8, 4 आणि 3 7, 5 5 6 6. आता या ठिकाणी पहा, एकामध्ये 4 मिळवायचे आहेत. या ठिकाणी मी म्हणालो 4 आणि 1 5, या दोघात जो मोठा अंक आहे तो मनात धरायचा, म्हणजे तुम्हाला बेरीज करायला सोपं जातं. पहा, तर पहिल्या गणिताचं उत्तर आलेलं आहे 65,78,935. चला तर मग दुसरं गणित आपण सोडून पाहू. 3,17,529 अधिक 8,04,613 असं गणित व्यवस्थित मांडून घ्या. 9 आणि 3 12, हातचाला 1. आता पाचवीला आहात तुम्ही, त्यामुळे हातचे सुद्धा मनात ठेवायला शिका. 2 आणि 1 3 आणि हातचा 1 4, 6 आणि 5 11, हातचाला 1, 7 आणि 4 11, हातचा 1 12, हातचाला पुन्हा 1, 1 आणि 1 2, 0 म्हणजे 2च, आणि त्यानंतर 8 आणि 3 11. तर अशा प्रकारे आपलं उत्तर आलेलं आहे 11,22,142. त्यानंतर पुढचा पहा, तिसरं गणित पहा.
12,42,746 अधिक 4,83,748. 6 आणि 8 14, हातचाला 1, 4 आणि 4 8 आणि 1 9, 7 आणि 7 14, हातचाला 1, 3 आणि 2 5 आणि 1 6, 8 आणि 4 12, हातचाला 1, 4 आणि 2 6 आणि 1 7, एकाचा 1 तासात. तर अशा प्रकारे स्वल्पविराम देताना सुद्धा काळजी घ्या, व्यवस्थित शतकानंतर आणि मग दोन दोनच्या टप्प्याने स्वल्पविराम आहेत, म्हणजे वाचन करायला आपल्याला सोपं जातं. 17,26,494 अशा प्रकारे उत्तर आलेलं आहे. त्यानंतर पहा चौथ्या क्रमांकाचं गणित, 24,12,636 प्लस 23,19,058 अशा प्रकारे सोपं गणित आहे. पहा 6 आणि 8 14, हातचाला 1, 5 आणि 3 8 आणि 1 9, 6 6, 9 आणि 2 11, हातचाला 1, 1 2 आणि 3, 4 आणि 3 7, 2 आणि 2 4, स्वल्पविराम दिले, म्हणजे उत्तर आलेलं आहे 47,31,694. त्यानंतर पाचव्या क्रमांकाचं गणित आपण सोडून पाहू. पहा पाचव्या क्रमांकाचं गणित पहा, 2654 आणि त्यामध्ये मिळवायचे आहेत 71,209, 71,209. पहा मी कसं लिहिलेलं आहे. या ठिकाणी दशक स्थानी कुठलाही अंक नाही, परंतु ती जागा मी 7 साठी सोडलेली आहे, लक्षात घ्या. आणि तिसऱ्या क्रमांकाची पुन्हा संख्या पहा, 5,03,789. या ठिकाणी सुद्धा लक्ष या स्थानी कुठलाही अंक नाही, परंतु ती जागा आपल्याला सोडून द्यायची आहे. पहा म्हणजे आपलं उत्तर बरोबर येईल. चला तर मग गणित करू आता. संख्या चेक करा पहा, आपल्या त्याच आहेत का. 2654 बरोबर आहे 71,209 आणि 5,03,789. तर 9 आणि 9 18 आणि 4 22, हातचे आले 2, 8 आणि 5 13, 13 आणि 2 15, हातचा आला 1, 7 आणि 2 9, 9 6 15 आणि हातचा 1 16, हातचा पुन्हा 1 आला, 3 4 5 6 आणि 7, 7 7 5 5, स्वल्पविराम दिले. म्हणजे आपलं उत्तर आलेलं आहे 5,77,652. अशा प्रकारे व्यवस्थित मांडणी करून गणित करा. त्यानंतर पहा पुढचं गणित 29. या ठिकाणी पहा दोनच अंक आहेत आणि खाली आहे 726 आणि पुन्हा त्याच्यामध्ये मिळवलेले आहेत 51 लाख. म्हणजे आपल्याला हे प्लस आहे ना, थोडं पाठीमागे लिहू आपण, नंतर लिहू. तुम्ही वहीत लिहिताना सुद्धा अशी ऍडजस्टमेंट करा. 51 लाख या ठिकाणी लिहावे लागतील 36,000 आणि 274. अशा प्रकारे एककाच्या खाली एकक, दशकाच्या खाली दशक आणि प्लसचे चिन्ह आपण या ठिकाणी देऊ बाजूला. अशी मांडणी आपल्याला करावी लागणार आहे. 9 आणि 6 15 आणि 4 19, हातचाला 1, 7 आणि 2 9 आणि 2 11 आणि 1 12, हातचाला पुन्हा 1, 7 आणि 2 9 आणि 1 10, हातचाला 1, 6 आणि 1 7. बाकीची संख्या अंक आहे असेच आपल्याला लिहावे लागणार आहे. म्हणजे आपलं उत्तर आलेलं आहे 51,37,029. अशा प्रकारे कशाही प्रकारच्या संख्या दिल्या तरी पण एककाच्या खाली पहा हा जो एकक आहे तो पूर्ण एका रांगेत आलेला आहे. अशा प्रकारे आपल्याला त्या संख्या लिहायच्या आहेत. त्यानंतर पहा पुढचं गणित पाहू आपण सातव्या क्रमांकाचं. 14,02,649 अधिक 524 ते या ठिकाणी लिहावे लागतील आणि पुन्हा 28,13,749 अशी तीन संख्या आहेत आणि आपल्याला त्यांची बेरीज करायची आहे. 9 आणि 9 18 आणि 4 22, हातचे 2, 4 आणि 4 8 आणि 2 10 आणि हे 2 12, हातचा आला 1, 7 आणि 5 12 आणि 6 18 आणि 1 19, हातचा आला 1, 3 आणि 2 5 आणि 1 6, हातचा नाही आला 1, 8 आणि 4 12, हातचा आला 1, 2 आणि 1 3 आणि 1 4. अशा प्रकारे उत्तर आलेलं आहे 42,16,922. त्यानंतर आठव्या क्रमांकाचं गणित आपण पाहूया. <clears throat> पहा 23,45,678 प्लस अधिक 9,87,654.
या ठिकाणी दशलक्ष स्थानचा अंक नाही, परंतु या ठिकाणी आहे, म्हणून आपण त्याची जागा सोडून दिलेली आहे खालच्या संख्येमध्ये. 8 आणि 4 12, हातचाला 1, 7 आणि 5 12 आणि 1 13, हातचाला 1, 6 आणि 6 12 आणि 1 13, हातचाला 1, 7 आणि 5 12 आणि 1 13, हातचाला 1, 8 आणि 4 12 आणि 1 13, हातचाला 1, 9 आणि 4 म्हणजेच हातचा धरून 13, हातचाला 1, 2 आणि 1 3. अशा प्रकारे उत्तर आलेलं आहे 33,33,332. त्यानंतर नवव्या क्रमांकाची बेरीज आपण पाहूया, म्हणजे फक्त आपली आणखी एकच राहील. पहा, नवव्या क्रमांकाला काय आहे? आहे 22 फक्त, आणि पुढे आहे 6047. बेरजेचे चिन्ह आपण थोडं उशिरा देऊ. आणि मग आहे 3,84,000, 3,84,527. अशा प्रकारे बेरजेचे चिन्ह आपण तीनही संख्या लिहिल्यानंतर देऊ. मांडणी आपली झाली तयार योग्य. 7 आणि 7 14 आणि 2 16, हातचाला 1, 4 आणि 2 6 आणि 2 8 आणि 1 9, हातचाला नाही, 5 अशी 5, 6 आणि 4 10, हातचाला 1, 8 आणि 1 9, 3 अशी 3. उत्तर आलेलं आहे 3,90,596. पहा, मांडणी व्यवस्थित करा, या ठिकाणी काहीच नाही, ती जागा आपल्याला या 3 नंबरच्या संख्येमुळे सोडावी लागली कारण ती मोठी आहे. त्यानंतर शेवटचं पहा उदाहरण, म्हणजे आपला उदाहरण संग्रह संपेल. या ठिकाणी दिले पहा 2345 आणि त्यामध्ये मिळवलेली संख्या आहे 65,432. स्वल्पविरामाचा वापर करा म्हणजे तुम्हाला संख्याचं वाचन लवकर करता येईल. आणि त्यानंतर आहे 76,54,369. या ठिकाणी आपण प्लस लिहू, प्लस उशिरा लिहा म्हणजे कुठं लिहायचं लक्षात येईल, नाहीतर एक प्लस येईल इकडं, दुसरं येईल इकडं, तसं नाही होणार उशिरा लिहिलं म्हणजे. 9 आणि 5 14 आणि 2 16, हातचाला 1, 6 आणि 3 9, 9 आणि 4 13 आणि 1 14, हातचाला 1, 3 आणि 4 7 आणि 3 10 आणि 1 11, हातचाला 1, 5 आणि 4 9, 2 11 आणि 1 12, हातचाला 1, 6 आणि 5 11 आणि 1 12, हातचाला 1, 6 आणि 1 7, 7 7. अशा प्रकारे उत्तर आलेलं आहे 77,22,146. आपला हा उदाहरण संग्रह संपलेला आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब जर केला नसेल तर नक्की करा, म्हणजे तुम्हाला आणखी अशा प्रकारचे व्हिडिओ पाहायला मिळतील. Thank you friends.